राष्ट्रीय पुस्तक न्यासाच्या वतीनं आयोजित पुणे पुस्तक महोत्सवाचं उद्घाटन येत्या शनिवारी नामवंत व्यक्तींच्या उपस्थितीत होणार आहे. फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर एकवीस डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवाच्या माध्यमातून पुढील आठ दिवस आठशे पुस्तक दालनांच्या माध्यमातून सर्व भारतीय भाषांच्या पुस्तकांसोबतच सांस्कृतिक, शैक्षणिक आणि साहित्यिक कार्यक्रमांची मेजवानी मिळणार आहे. यंदाच्या महोत्सवात चिमुकल्यांसाठी स्वतंत्र चिल्ड्रन कॉर्नर उभा राहणार आहे. यामध्ये मुलांसाठी विविध स्पर्धा, उपक्रम आणि कार्यशाळा घेतल्या जातील. पुण्याला पुस्तकांची राजधानी असा दर्जा मिळवून देण्यासाठी, वाचन संस्कृती जोपासण्यासाठी या महोत्सवात सर्व पुणेकरांनी सहभाग घ्यावा असं आवाहन पुणे पुस्तक महोत्सवाचे मुख्य संयोजक राजेश पांडे यांनी केले. काल पुण्यामध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पुणे पुस्तक महोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी पुणे शहरातल्या विविध महाविद्यालयांच्या वतीनं ज्ञानसरिता हा ग्रंथदिंडी काढण्यात येणार आहे. ही ग्रंथदिंडी भारतीय ज्ञान प्रणाली या संकल्पनेवर आधारित राहणार असून त्यामध्ये शहरातल्या पंच्याहत्तर महाविद्यालयांच्या विविध विषयांवरच्या दिंड्या असले असतील अशी माहिती त्यांनी दिली.